हे हाय नमस्कार मंडळी, मी nageshmali, स्वागत तुमचं आपल्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. सकाळचे 7 वाजले आणि मी आहे सध्या विजापुरात. विजापुरात पॉईंट दाखवतो, मग लक्षात येईल तुम्हाला. तर हे आपला चेन्नई बेंगलोर रोड आणि एक हे आपल्या इकडं बार्शी सोलापूर बायपास आहे, पुढे या ब्रिज, तर मी आतून इथून थांबलो. तर विषय काय झाला होता, आपली काल भरली गाडी जतमध्ये, काल रात्री संध्याकाळी भरली, संध्याकाळी 10 वाजता आपली भरली गाडी. त्यालाच हे डबं 15 टन टोटल माल आहे आपल्या गाडीत, 1050 हे ते डबं पट्ट्यावर मग आपल्या गाडीत माल आहे. आणि काय झालं तर काल म्हणतो तर रात्री यावं म्हटलं होतं आणि ते येऊन मुक्काम करण्यापेक्षा जाऊ दे म्हटलं, त्यामुळं घरला गेलो आणि एक पाटचं आलो 4ला, आता 7 वाजता इथं आलो, इथून थांबले. आता पार्टी काय फोन उचलत नाही लवकर, एवढ्या लवकर, त्यामुळे 8च्या पुढं काय असेल ते त्यांना 8ला हे काय फोन आणि मग त्यांना सगळं सांगायचं म्हणजे कुठे, कारण त्यांचा इथे पॉईंट 2, एक आहे KIDB, दुसरं आहे मार्केट, त्यामुळं कुठे त्याच्याशी पण गाडी न्यायची मग सांगा म्हटलं. आणि का आपला जे होता रोट ते काय रोट जत आता कसं आहे, जत मुचंडी कोट्टलगी ककमरी तेलसंग फनवाड तिकडं जत असं आले, कारण असं लांब पडते एवढं काय बाकी विषय नाही असेल, पण अडचण का असं अजून रोडचं काम चालू आहे, निम्मं झाले काम, निम्मं अजून आहे, कारण गाड्या आपडत्या, माल आपल्या जास्त, त्यामुळे ताप नको म्हटलं, त्यामुळे असं आलो तिथून थांबले. आता बघू पार्टीला हे करतो फोन, ते आता म्हणते ये कुठं बघूया. आणि मी पण इथं साईडला नाश्ता होता, नाश्ता केला, भुका लागल्या होत्या, मग मग सांगूया म्हटलं, नाश्ता वगैरे आलो करून मग त्यांना सांगू. व्हिडिओ कंटिन्यू करा, बघू काय. 8 वाजले, पार्टीला फोन केला होता, ते म्हणले KIDB पाशी या, तर काय तर येऊन थांबा आणि 10च्या नंतर गाडी होईल खाली, आम्हाला आल्यानंतर मग काय तर जाऊन थांबतो. आता 8 वाजून 20 मिनिटं झाले, आता इथनं जायला अर्धा तास लागते, जाऊन थांबतो, मग 10च्या नंतर आपली गाडी होणार खाली. मग चला तर जाऊया आता KIDBमध्ये रेल्वे फाटकपाशी.
A few.
तर 9 वाजलेत आणि काय मी तर आलो पॉईंटला, म्हणजे KIDBच्या समोर. हे सगळा एरिया दिसते ते KIDBचं आहे. थांबा, कॅमेरा लय झूम झाला वाटतं. हां, हे सगळं दिसतं एवढं सगळं. आणि त्या मेन गेट हे तर समोर आहे आणि हे रेल्वेचं बॅरिकेड, हे आता ST आले बघा, हे तर रेल्वेचं बॅरिकेड आहे आणि आपली गाडी इथं लावल्या. तर थांब म्हणलाय 10 वाजता इथं हमाल पाठवतो, हमाल पाठवलेलं मग ते हमाल आपली गाडी नेणार आणि गाडी कुठं जाईल खाली हे सांगणार, मग आपली गाडी 2 तासात खाली होणार, मग आपण जाणार पेंट भरायला. तर बघा हमाल जी वाट बघा, अजून 1 तास आपल्याला वेट करायचं, वेटिंग करायचं आहे, वेट अँड वॉच थांबलो इथं. तर बघा काय काय होते ते. तर 10:30 वाजलेत आणि त्यांचा आलता माणूस आपली गाडी नेला. मी थांबलो मगाशी म्हणतात सगळं गेटच्या बाहेर आणि त्यांचा आला माणूस माझ्याकडे आला, गाडी आत आणली आणि एक आणून गाडी पॉईंटला लावल्या. तर आपली गाडी इथं लावली होती, आपली गाडी इथं होती खाली तुमच्याकडे. आणि इथं पॉईंट लावल्या तर अजून ते हमाल यायचे, फक्त आले ते दिवाणचे आणि आता त्यांचे हे उघडायचे, त्यांच्या आला उघडायचं.
तर बघूया, काय विषय नाही. हमाल आलं मग आपली गाडी होणार खाली. 11 वाजले आणि एक आत्ता आले हमाल, 2 आले हमाल. आणि ते म्हणजे गाडी खाली व्हायला 2 ते 2.5 तास लागते. जाऊन म्हटले झोप, कारण 2 तास नाव काढायचं नाही म्हटले. तर चला आपण आहे तर मग थांबतो गाडीत 2 तास निवांत.
One eternity later.
दुपारचे वाजले 3 आणि माझी गाडी आता खाली 11 वाजता लावली होती. 2 वाजलं म्हणजे 3 तास गेलं गाडी खाली व्हायला. नंतर 1 तास त्यांचं भाडं बिडं ह्यात गेलं. आत्ता बाहेर पडले, सगळं झाले. आणि एक आत्ता जायला आपल्याला पेंट आणायला, पेंट बाहेर जायला आणायला नाही. तर मग चला आता जाऊया पेंट भरायसाठी.